स्क्रीनवर काही प्रातिनिधिक व्यंगचित्र दिसत आहेत. कोण कायदा व्यवस्था बिघडवते बघतोच. पाठीमागं सगळे लोकप्रतिनिधी शस्त्रसज्ज, बाह्या सरसावून उभे, समोर पोलीस दुर्बीण घेऊन, खाली SIT नावाची पाटी पडली. दुसरं व्यंगचित्र बघा. एक मंत्री सन्माननीय आमदारावरती लाथाबुक्यांचा वर्षाव करतायत आणि म्हणतायत, आपल्या गटाच्या बैठकीत ठरलंय ना की गटात मतभेद नाहीत असं सांगायचं म्हणून. आणि हे तिसरं बघा, हे आमदार महोदय काय म्हणतात, बाळासाहेबांनी सांगितलंय तोंड वाजवून न्याय मिळत नसेल तर तोंडात वाजवा. हे आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेचं सध्याचं प्रातिनिधिक चित्र आहे. हे जर आपण बघितलं तर आपल्यासमोर प्रश्न पडतो, हे आमदार, खासदार, मंत्री की केवळ खाज आलेल्यांची जंत्री? महाराष्ट्राच्या विधानसभेत नेमकं घडतंय काय? लोकप्रतिनिधींना नेमकं झालंय काय? मित्रो, Bhavtal या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राची विधानसभा बघितली, या राज्यातले पक्ष बघितले तर आज त्यांना राजकीय पक्ष म्हणावं अशी काही कुणाची हिंमत होत नाही. निवडणूक आयोगानं कोणता पक्ष कुणाच्या घशात घातलाय, कोणतं निवडणूक चिन्ह कोणत्या पक्षाच्या कोणत्या नेत्याला दिलंय याचा पायपोस कुणाच्या पायात नाही. ना ते निवडणूक आयोगाला लक्षात राहत असेल, ना ते विधानसभा अध्यक्षाला लक्षात राहत असेल, ना आणि लोकांच्या लक्षात राहायचं तर काही कारणच नाही. कारण महाराष्ट्राची विधानसभागृह आणि इथली राजकीय व्यवस्था इतकी रसातळाला गेली की आता या ठिकाणी या राज्याचा कारभार राजकीय पक्षांच्या माध्यमातून लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी पाहत नाहीत, तर जसं प्राचीन काळामध्ये टोळी युद्ध होतं अशा टोळ्या टोळ्या गटातटाच्या रूपानं विधानसभेमध्ये कार्यरत आहेत आणि त्या टोळ्या फक्त स्वतःच्या हिताचं राजकारण करतात. एक टोळी दुसऱ्या टोळीवर किती दबाव आणू शकते, ही टोळी लोकांचं किती शोषण करू शकते, धमकी देण्याची शक्ती एखाद्या टोळीमध्ये किती आहे, शस्त्र अस्त्र वापरण्याची ताकद एखाद्या टोळीमध्ये किती आहे, आपली मर्दुमकी गाजवण्याची दानत किंवा माज कोणत्या टोळीमध्ये किती आहे, याच्यावरती महाराष्ट्राचं राजकारण विधानसभा पटलावरती ठरताना आपण पाहतो आहोत. आणि ही या देशातल्या लोकशाहीमधली आतापर्यंतची सगळ्यात जास्त काळीमा फासणारी घटना आहे आणि याचा जनता म्हणून तुम्ही आम्ही गांभीर्यानं विचार करायला पाहिजे. काय झालंय काय लोकप्रतिनिधींना? दादा भुसे नावाचे मंत्री आणि महेंद्र थोरवे नावाचे कर्जतचे एक आमदार, दोघांची विधानसभा भवनामध्ये, त्या परिसरामध्ये, त्या कॉरिडॉरमध्ये एकमेकांवरती आरवाच्य आवाजामध्ये ते बोलतात, धक्काबुक्की करतात. आणि तो प्रश्न ज्या वेळेस विधानसभा पटलावरती येतो त्यावेळेस विरोधी पक्षातले एक नेते जयंत पाटील काय म्हणतात बघा.
कारण हे गंभीर आहे आणि आता जर गँग वॉर आपल्या दारातच आलं असेल, सभागृहात आलं असेल तर गंभीर प्रकरण आहे. त्यामुळे आपण याची चौकशी करावी अशी विनंती.
नंतर त्या प्रतिक्रियेवरती या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सत्ताधारी पक्षाचे सर्व मंत्री सदस्य कशी टोलवाटोलवी करतात तेही अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. ही लाजीरवाणी परिस्थिती आपल्या सदनावरती काय यावी?
महाराष्ट्राचा बिहार होण्याच्या पलीकडची ही परिस्थिती आहे. ज्या महाराष्ट्रानं संसदीय शासन पद्धती कशी चालवावी याचे ध्येय धोरण आणि याचे पायंडे, याचे संकेत संपूर्ण देशाला दिलेत, त्याच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जर अशा पद्धतीच्या घटना होत असतील तर देशाच्या लोकशाहींनी, देशातल्या लोकांनी पाहायचं तरी कुणाकडं? मागे तुम्ही बघितलं असेल की पायऱ्यावरती नितेश राणे नावाचा एक आमदार बसलेला आहे. नितेश का निलेश दोन्ही भाऊ सारखेच दिसतात, त्यांच्यापैकी एक बसलेला आहे. इकून आदित्य ठाकरे जात आहेत, दोन्ही सन्माननीय सभागृहाचे सदस्य. आणि एखाद्या चौकामध्ये किंवा एखाद्या टपरीवरती टवाळक्या करणाऱ्या एखाद्या पोरा, टुकार पोरासारख्या राणे तिथं म्याव म्याव करून टॉर्चर करताना आपण बघितलाय. ही संस्कृती टपोऱ्या पोरांची संस्कृती, टपरीवरली संस्कृती, रस्त्यातल्या गुंडांची संस्कृती विधानसभेमध्ये कधी घुसली ह्या महाराष्ट्राला सुद्धा पत्ता लागला नाहीये. मग अशा पद्धती, अशा परिस्थितीमध्ये तुमचं आमचं शासन चालवणारं विधानसभागृह आणि सरकार काय कामाचं, हा प्रश्न जर तुमच्या आमच्या समोर फिरसावत असेल तर त्याचं उत्तर निदान यावेळेला तरी तुमच्या आमच्याकडे नाही. याच्या पुढे जर जाऊन आपण विचार केला, संजय गायकवाड नावाचा एक आमदार छगन भुजबळ सारख्या ज्येष्ठ मंत्र्यांना कुठल्या तरी आरक्षणाच्या वगैरे मुद्द्यावरून कमरेत लाथ घालीन अशा पद्धतीची भाषा वापरतो. सरकार हातबल असतं, त्या आमदारावरती कुठल्याच पद्धतीची कारवाई करू शकत नाही. हेच आमदार स्वतःच्या मतदारसंघात कार्यकर्त्याला आपल्या सुरक्षा गार्डची काठी घेऊन खुलेआम मारतात, त्याच्यावरती सुद्धा कारवाई करायला या गृहमंत्र्याला दहा विचार करावा लागतो. म्हणजे एकाच गटातले, एकाच टोळीतले सदस्य ज्यावेळेस एकमेकावरती तुटून पडतात त्यावेळेस हे राज्य एकसंध कसं समजायचं, हे सरकार एकसंध कसं समजायचं आणि या राज्याची विधानसभा तरी एकसंध कशी समजायची? आणि हे जर एकसंध नसतील, यांना संसदीय शासन पद्धतीचं काहीच कळत नसेल तर हे तुमच्या आमच्या जनतेचं कल्याण करतील या गोष्टीवरती तरी जनतेनं विश्वास का म्हणून ठेवायचा? हे प्रकरण एवढ्यावर थांबत नाही मित्रांनो. तुम्ही बघितलंय उल्हासनगरमध्ये एका लोकप्रतिनिधीनं, आमदारानं खुले आम पोलीस स्टेशनमध्ये इन कॅमेरा स्वतःच्या विरोधकांवरती गोळीबार केला आणि गृहमंत्री त्याच्यावरती काय प्रतिक्रिया देतात ही गोष्ट जितकी हसण्यासारखी आहे तितकीच वेदनादायी आहे. लागलीच हे प्रकरण शमतंय न शमतंय. मुंबई महापालिकेच्या एका माजी नगरसेवकाला आणि प्रभावी कार्यकर्ता असलेल्या, नेता असलेल्या अभिजित घोसाळकरांचा फेसबुक लाईव्ह मध्ये मॉरिस नावाचा एक कार्यकर्ता खुलेआम खून करतो. त्याही प्रकरणावरती ज्यावेळेस गृहमंत्र्याला प्रश्न विचारले जातात त्यावेळेस गृहमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की उद्या जर गाडी खाली एखादं कुत्रं आलं तर त्याच्यासाठी सुद्धा मला जबाबदार धरणार आहात का आणि माझा राजीनामा मागणार आहात का? जर या राज्याचे लोकप्रतिनिधी, या राज्याचे मंत्री जर या पातळीवरती रसातळाला गेले असतील तर या देशाची, या राज्याची विधानसभा, लोकप्रतिनिधी हे खरंच राज्याच्या भल्यासाठी, जनतेच्या भल्यासाठी काम करत आहेत का, हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर पडतो. हे काहीच नाही हो. तुम्ही मागे बघितलं असेल, जे नारायण राणे होते, पक्षफुटी कोण कोणत्या गटात कोण कुठं जाईल तो तर मुद्दाच नाही, परंतु नारायण राणे सारख्या ज्येष्ठ मंत्र्याच्या बाबतीमध्ये हिंगोलीचे आमदार संतोष बांगर यांनी कोथळा बाहेर काढण्याची भाषा केली होती. आज त्यांच्या मांडीला मांडी लावून हे सत्तेमध्ये भागीदार आहेत आमदार संतोष बांगर देखील. त्यांच्या विधानाचा तर काही पत्ताच नाही, कारण कधी म्हणतात ते जर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान नाही झालं तर भर चौकात फाशी घेतो वगैरे वगैरे त्यांचे स्टेटमेंट असतात. कुठलंही ताळतंत्र त्याला नसतं. किंवा एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल, अधिकारी असेल, त्यांना शिवीगाळ करणं, त्यांना मारहाण करणं आमदाराच्या माध्यमातून, ह्या सर्रास गोष्टी घडत आहेत. आणि सरकार हतबल आहे. आपल्या गटाचे कार्यकर्ते, आपल्या गटाचे लोकप्रतिनिधी, आपल्या गटाचे आमदार म्हणून सरकार जर अशा लोकांकडे जर डोळे झाक करत असेल तर न्यायाची अपेक्षा जनतेनं कुणाकडून करायची? मागे एकदा हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी आपल्याच मतदारसंघातल्या शेतकऱ्यांना मारहाण केल्याचा व्हिडिओ आणि जसे धुऱ्यावर सामान्य शेतकरी भांडणं करतात तसा हा आमदार मंत्री असलेला माणूस धुऱ्यावरच्या भांडणामध्ये लाठी काठी घेऊन आयामायावरच्या शिव्या देऊन सहभागी होताना या राज्यातल्या जनतेनं लाईव्ह बघितलेला आहे. अजून किती आपण रसातळाला जाणार? हे काहीच नाही हो. याच्या पलीकडे जाऊन एकदा मागे, म्हणजे फार दिवस झाले नाही त्याला, एक 2 महिन्यापूर्वीचा प्रसंग असेल, 2 महिन्याच्या आत बाहेरचा प्रसंग असेल, हिंगोली जिल्ह्याची नियोजन मंडळाची बैठक ही ऑनलाईन चालू होती. कारण हे पालकमंत्री महोदय कधी येतच नाहीत या जिल्ह्यामध्ये बैठका घ्यायला. मग काय करतात, कधीतरी अशी एखादी बैठक ऑनलाईन घेतात आणि ती लाईव्ह बैठक असताना त्या लाईव्ह बैठकीमध्ये हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सत्तार आणि हिंगोली जिल्ह्याचे सन्माननीय खासदार हेमंत पाटील साहेब यांची वैयक्तिक शिवीगाळ, एकमेकांना वैयक्तिक शिवीगाळ करतात. आणि कशावरून? कारण हे मंत्री महोदय फार टक्केवारी घेत आहेत आणि पालकमंत्री, आणि तरी सुद्धा भेटत नाहीत, काम करत नाहीत, बैठका घेत नाहीत. म्हणून हेमंत पाटील खासदार या जिल्ह्याचे आणि पालकमंत्री दोन्ही एकाच गटातले, म्हणजे एकाच टोळीतले, शिंदे टोळीमधले, एकमेकावरती अर्वाच्य अशी अश्लील आया बहिणीवरून शिवीगाळ करतात आणि शासन मूग गिळून गप्प बसते. म्हणजे ज्या जिल्ह्यात पालकमंत्री कार्यरत नाही, ज्या जिल्ह्यातल्या पालकमंत्र्यावरती टक्केवारी घेतो म्हणून 15-15, 30-30% त्यांच्याच पक्षाचा खासदार आरोप करतो, अर्वाच्य आया बहिणीवरून एकमेकांना शिवी करतात, त्याच जिल्ह्यामध्ये जर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री येऊन शासन आपल्या दारी हा कार्यक्रम घेत असतील तर काय खाक तुमची शासन आपल्या दारी ही संकल्पना आहे? तुम्ही जनतेचं भलं करणार? तुमचं शासन कुणाच्या दारात आहे? तुमचा पालकमंत्री आणि खासदाराच्या त्या व्हिडिओ क्लिपमधून, लाईव्ह कार्यक्रमामधून संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. मग ही नाटकं करायची कशाला? जनतेच्या हिताचं काय याच्यामध्ये? तुमचे टोळी युद्ध चालू आहे, आपापसामध्ये तुमचं गँगवार चालू आहे. म्हणजे तुम्ही आमदार नाहीये, तुम्ही मंत्री नाही, तुम्ही खासदार नाही, फक्त तुमची खास झालेल्यांची जंत्री आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या टोळीचं हित पाहता आणि त्याच्या पलीकडे जाऊन स्वतःचं वैयक्तिक साम्राज्य उभं करण्याच्या पाठीमागे तुम्ही लागलेला आहे आणि त्यासाठी या राज्याचं विधानसभागृह तुम्ही पणाला लावलेलं आहे, त्यासाठी हे राज्य तुम्ही पणाला लावलेलं आहे. याच्या पुढे तुम्हाला दुसरं काही कळत नाही.
म्हणून एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, एखादा सामाजिक कार्यकर्त्यानं सामाजिक आंदोलन केलं आणि त्याच्या तोंडून आय मायवरून काहीतरी शिवीगाळ झाली म्हणून त्याच्यावर तुम्ही SIT दाखल करता. मग तुमचेच मंत्री, तुमचेच खासदार एकमेकांवरती आय मायवर जाऊन शिवीगाळ करतात, टक्केवारीची भाषा करतात, टक्केवारी कोण किती घेते म्हणून जाहीर तुमचं म्हणजे लाईव्ह तुमचं सगळीकडे पसरतंय. तुमच्या सभागृहामध्ये आमदार मंत्री एकमेकावरती तुटून पडतात. तुमच्याच मंत्रिमंडळातले, तुमच्या सरकारामधले, तुमच्याच पक्षातले काही लोकप्रतिनिधी खुल्या हैदोस घालतात. याची SIT तुम्ही कधी लावणार आहात? SIT हे तुम्ही राजकीय शस्त्र म्हणून वापरता, SIT हे तुम्ही जनतेच्या भल्यासाठी वापरत नाहीत. अहो SIT सोडून द्या, शासकीय यंत्रणा सोडून द्या, जे लोकप्रतिनिधींचं लोकशाहीतलं सर्वोच्च असं प्रतिनिधीगृह आहे, मग ती विधानसभा असेल, राज्यसभा असेल, लोकसभा असेल, विधान परिषद असेल, त्या सभागृहांचाच वापर तुम्ही स्वतःच्या मतलबासाठी करून घेत आहात, जनतेच्या कल्याणासाठी नाही. ही लोकशाही, ही जनता एक दिवस तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण या टोळी युद्धामध्ये कुठलाही एक पक्ष किंवा कुठलंही एक सरकार जबाबदार नाही, तर तुम्ही सगळे मिळून जबाबदार आहात. याचा विचार जनता करते आहे. ते म्हणतात खुदा के दरबार में देर है पर अंधेर नहीं, तसं लोकांच्या दरबारामध्ये सुद्धा देर है पर अंधेर नहीं, अंधेर नहीं. आणि हे लवकरच तुम्हाला कळेल. ताळ्यावर या, अजून वेळ गेलेली नाही. येणार नसाल ताळ्यावर तर तुम्हाला ताळ्यावर आणण्यात जनता सक्षम आहे. कारण तुमच्या यंत्रणा तुमच्या ताब्यात, तुमची सत्ता असेपर्यंत आहेत. तुमच्या यंत्रणा तुमच्या ताब्यात, तुम्ही ताळ्यावर आहात तोपर्यंतच आहे. त्यानंतर सर्वस्व काही जनतेचं आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद.